चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत रवा इडली. हा रवा इडली, त्यामध्ये टाकत आहे मी 3 बटाटे, अर्धी वाटी दही, 2 गिलास रवा. आता हे बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. हे बघा, 3 बटाटे मी बारीक करून घेतले मिक्सरला. आता या रव्यामध्ये टाकत आहे. अर्धी वाटी दही आहे, हे पण टाकून घेत आहे. आणि मीठ, 1 चमच मीठ टाकत आहे. आता हे मिक्स करून घेत आहे. पाणी टाकायचं आहे ना आपल्याला. हे बघा, पाणी टाकून घेत आहे मी. हे जाड रवा आहे, भिजायला वेळ लागणार आहे. हे बघा, 5 ते 10 मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. 10 मिनिटांना आपण इडल्या करायला घेणार आहोत. करताना विनू टाकणार आहे अर्धा, सोडा न वापरता. आपलं इडलीचं बॅटर भिजते तोपर्यंत आपण चटणी करून घेणार आहोत. खोबरं, अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि एवढे फुटाणे, म्हणजे डाळ नाही आहेत म्हणून मी ह्याच्या काढून घेणार आहे, साल काढून घेणार आहे. हे बघा, हे साल काढून थोडंसं थोडं थोडं राहिले, काय नाही चालते. एवढं खोबरं वाटून घेणार आहे. पहिलं थोडंसं थोडंसं बारीक केलं खोबरं. आता टाकत आहोत आपण अद्रक आणि लसणाच्या एक 2-4 पाकळ्या, मिरच्या हिरव्या आणि कोथिंबीर. आता हे बारीक करून घेणार आहे. हे बघा, असं बारीक करून घेतलं आहे. आता टाकत आहे मी फुटाणे, मीठ टाकणार आहे 1 चम्मच मीठ, 1 चम्मच जिरे. हे बघा, बारीक केलं. आता याच्यात आपण पाणी टाकून वाटून घेणार आहोत.
हे बघा, अशा पद्धतीने बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण याला फोडणी टाकत आहोत. एक पळी तेल टाकले. आता त्यात टाकत आहोत आपण जिरा, मोहरी आहे, मोहरी मोहरी चांगली तडतडली ना मग जिरे टाकायचे आपल्याला. मोहरी तडतडली, आता टाकत आहोत आपण जिरे, कढीपत्ता आणि हिंग. किती छान वास आला. आता आपण हे वाटण टाकू. हे बघा, आपली चटणी झाली आपली रेडी. आता आपण करत आहोत इडली. इडलीचं बॅटर घेऊया. आता ह्याला ठेवणार आहोत एक 5 मिनटं स्लो गॅसवरती. हे बघा, आपली चटणी तयार आहे. ह्यामध्ये पाणी घेतले, थोडंसं लिंबू टाकणार आहे, म्हणजे काळं नाही पडणार. आता हे इकडे ठेवणार आहे मी बारीक गॅसवरती. आता आपण याला इडलीचं बॅटर बघूया. झाले ते एक 10 मिनटं. हे बघा, 10 मिनटं झालेत, भिजले आपल्या इडलीचं. आता आपण याच्यामध्ये सोडा वगैरे न वापरता थोडंसं विन्नू टाकणार आहे. हे बघा, विन्नू टाकत आहेत आपण. अर्ध पाकिट टाकलं, अर्ध ठेवले. बघा, बॅटर छानसं फुगणार. हे बघा, आपलं बॅटर कसं फुगलंय ते विंडो टाकल्यामुळे. आता आपण इडली लावत आहोत. मी याला भांड्याला थोडंसं तेल लावून घेतलंय.
हे बघा, एक 10 मिनटं आपण उकडून घेणार आहोत. हे बघा, आपलं कुकर झालेलं आहे, इडल्या तयार झाले. आता हे असे काढून घेणार आहे मी. हे बघा किती छान झालेत, एकदम जाळीदार. काढून घेणार आहोत आपण हे. हे बघा, आपल्या इडल्या अशा तयार झाल्या, खूप छानसं असं गुबगुबीत. हे बघा मस्त. आणि आपली चटणी पण तयार आहे. हे बघा. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.